एकदा भगवान buddha भिक्षा मागण्यासाठी एका शेतकऱ्याच्या घरी गेले. त्यांना भिक्षा मागण्यासाठी आलेलं पाहून शेतकरी उपेक्षेने बोलला की मी श्रमाने शेतात नांगर चालवतो आणि मग खातो. तुम्ही शेतात नांगर चालवा, बियाणं रुजवा आणि मग खा. यावर buddha म्हणाले की मी ही शेतीच करतो. तेव्हा आश्चर्याने शेतकरी म्हणाला की मी तर तुम्हाला कधीच नांगर चालवताना पाहिलं नाही किंवा बैलांसोबत शेतीकडे जाताना पाहिलं नाही. मग तुम्ही कसं म्हणू शकता की तुम्ही शेती करता? तुम्ही कृपया मला तुमच्या शेतीसंबंधी समजावून सांगा. buddha म्हणाले, महाराज, माझ्याकडे श्रद्धारूपी बीज, तपस्यारूपी पाऊस, जनतेच्या रूपात नांगर आहे, विचाररूपी दोर आहे, तर स्मृती आणि जागरूकतारूपी फाळ आणि पेरणी आहे. वचन आणि कर्म मी संयत ठेवतो. माझी शेती वाईट गवतापासून मी मुक्त ठेवतो आणि आनंदाचं पीक घेण्यास प्रयत्नशील राहतो. समस्या पाहूनही मी मागे जात नाही. अशा प्रकारे मी अमृताची शेती करतो.